तर आरू आणि आरूचे पप्पा डीमार्टला जाऊन आलेत. डीमार्टमधून काय काय घेऊन आलेत बघूया आपण. पनीर.
पनीर, स्वीटकॉर्न.
काय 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 काय? स्वीटकॉर्न.
पिझ्झा, पिझ्झा बेसवर टाकायचं.
अच्छा, पिझ्झा बेस घेऊन आलाय वे.
Mozzarella cheese.
हां.
Cheese slice.
Cheese slice आणि आ थांब तरी, नीट तरी दाखव बाबा मला.
बेस.
ती चीज कसं मी सांगितलेलं चीज नको म्हणून.
हे.
ही बटर बटर नको म्हणून सांगितलेलं.
बटर नाही, चीज आहे.
ते आणि चीज आहे, ही पण चीज आहे आणि ते पण आहे काय?
हे चीज.
पिझ्झासाठी.
ब्लॉक आहे.
हां हां.
आणि हे मोझरेला असं टाकायचं. पिझ्झा आणि एक मेन.
काय आहे रे?
सायकलचं लॉक.
अरे वा, सायकल इकडे तिकडे फेकते म्हणून लॉक आणलं काय?
अहो, पण एक चाव्या.
अरे, buy one get one free होतं हे.
काय?
हे 499 कसं काय केले ना?
तू पुढे दाखव मला.
परत हे.
ते कोणी मी तर नव्हती सांगितली.
घासणी. हे पॉन्ड्सचा एक डबा.
ते पण नाही सांगितलं मी.
एक.
हां, हे सांगितलेलं.
एक अजून एक आणले.
दोन दोन, गेट बाय वन फ्री होतं काय?
नाही, नाही.
ते.
परत एक परफ्यूम महागड्यातला.
हां, परफ्यूम कसला आहे तो?
The man company. एक मोती साबण.
ते पिझ्झावर ठेवू नको बाळा, वास येईल.
साबण.
हां.
आणि माझा आवडती मशरूम.
मशरूम, आरूसाठी मशरूम.
आज करायचा आहे.
आज नाही बाबा, उद्या. डोकं लागलं जाम दुखायला.
एक डोके धुवायचं शॅम्पू क्लिनिक.
हां, मोठा आहे तो.
मोती साबण, मोती साबण.
बरं. खाण्यावरनं साईडला ठेवू साबणं. ते परफ्यूम जरा खोला बघू, कसला आहे बघू.
ते बघ, हे पप्पांचा, हे माझा आहे.
न दे, तुला कशाला पाहिजे?
हा, मला पण.
वाव, बॉक्स मला द्या. हे कोण तुम्ही कधी वापरत नाही सेंट वगैरे, फक्त बॉडी स्प्रे वापरताय. हे पॅकेट कितीला बसलं?
ए मम्मी, माणसांचा आहे.
<laughs> माणसांचं काय, जनावर मारतात.
मॅन कंपनी, the माणूस कंपनी.
हार्ड आहे बाई.
हार्ड आहे, थोडंसं मारून बघा. माझं तर डोकं दुखायला लागले, त्यामुळे थोडं लांबच ठेवा. झाडून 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 वास घ्या, कळतच नाही वास त्याशिवाय.
आणि बघू.
हां, आहे की.
ए, इकडं.
पण ते कसा वास येतोय सांगू? खोकल्याचं औषध कसं असतंय ना, खोकल्याचं औषध.
कॅच.
आरू, तू बघ, तुला जाणवते का खोकल्याच्या औषधागच वास?
ए वय, तवाचं बारक्यापणी वाणी.
हा, सेम खोकल्याच्या औषधाचा असतोय ना तो.
पण छान आहे.
मेंट सारखा वास तसा. आता ही सेंट बघू. सेंट कोण मारतंय आपल्यात? कोणच मारत नाही. घ्या म्हणताना कधी घेणार नाही, कधी कधी सण सुद्धा असेल, कार्यक्रम असेल तर.
काच आहे, काच.
झाडं लागते हो कधी पण.
बघू.
काय नाही कळलं.
तुम्हाला वासच येत नाही कशाचा.
बघू, टोपण दे. टोपण दे.
मलाच वास येत नाही खरं.
तुम्हाला वास येत नाही.
त्या सर्दी झाली आता.
बघू, माझ्याकडे दे, मी सांगते कुठला आहे.
ते आणि हे मिक्सच आहे, सेमच आहे ते.
<laughs> ते दे, ते दे. सेम आहे, सेम.
उगाच घेतलं.
सेम अजिबात नाही, बरोबर नाही. पण परत कुठं देत आहे मारून, पिचकारे करून, फोडून.
परत येणे. फोडलेलं.
फोडलेलं होतं सोड. सगळं हल्ल्यालं बिल्ल्यालं.
कितीला बसला तो? ते दे, टोपण दे.
यो होय?
कितीला बसला?
600.
600 होय.
600 रुपयाला? बापरे. बघा, असं तुम्ही ना मी गेला की म्हणता लय तोटा होता, तू लय खरेदी करते, आणि तुम्ही गेला की असं नको ते घेऊन येता.
आ हा आ हा.
आता बोला.
भारीतला आहे ते इकडे.
भारीतला आहे, भारीतला वास असा. मला द्या की बॉक्स. बॉक्स आवडलाय हो मला.
मग धर की, ठेव की मग.
परत द्यायचं ते.
हे काढून भैया, हे ना नेऊन तू वर ठेव जा वरच्या कपाटात. इथं जर ठेवलं तर काय खरं नाही.
भैया, तू पहिला पाय तुझा.
आता धुवून आलो की ह्याचा वास आहे.
हे जा, काय ते पॉपकॉर्न आणलेत ना, त्या पॉपकॉर्नचा तसला वास यायला लागलाय.
कॅरमलचा वास येतोय तसा. आणि माझ्या पायाला तसला.
काढावी ही बॉक्स द्या मला.
नुसतं काय आहे? नुसतं बॉक्स पाहिजे चला.
हां, मला काय तर ठेवायला वगैरे पाहिजे.
चला हट.
महागड्यातला आहे.
आ काय महागड्यातला म्हणजे बॉक्स कशाला पाहिजे?
हा महागड्यातला आहे म्हणून कर उगाचच हाय ते बॉक्स देते का तरी.
<laughs>
ये बॉक्स पाहिजे.
तुम्ही बॉक्स देणार नाही?
नाही का?
बॉक्ससाठी तुमच्या मागं झिंगायचं.
येते येते नंतर बसायचं चांगलं.
ओके, झालं गोळ्या.
नाशिकला आणलेल्या गोळ्या तशीच पडल्या.
बायको नुसते डबऱ्यात घालायचं. काय बोल, आता बोला की. लय दादा आजच कमेंट होती मला, हा आमच्या दादाला असं बोलते का, दादा कसं बोलते जरा कळू दे की.
काय नाही, मी काहीच बोललेलो नाही.
होय का भैया? काय म्हणले रे पप्पा? उंदराला मांजराची साठ.
अगं, हे आपण नाशिकच्या डॉक्टरने दिलेल्या गोळ्या ज्या आहेत ना, त्या तो खाल्ल्याच नाहीस.
हा हा, म्हणून काय म्हणला?
मी म्हणलं, बायको नुसतं ना आणायला होती मला, खात काय नाही.
हा, पुढं एक शब्द गाळला की रिकाम्या जागा गाळा आहे काय तुमचं?
आणि काय नाही म्हणलं. ते काय ग्लास डिझाईन स्टुडिओ कुठलं काही कोणाचं आहे?
सगळं उचल आणि माझं बॉडी लोशन जेवढं नेलंय ना ते तेवढं माघारी आणून दे.
कसलं बॉडी लोशन?
दोन प्रोडक्ट तू माझे खालची नेलेले आहेत.
आपल्याकडे बॉडी लोशन आहे.
आई मिल्काचं हा आहे की, पळवली की वर.
मिल्काचं ते लावत असतात मग काय. आहे आपल्याकडे? आहे? मला नव्हतं माहित.
ते तेवढं आण बाई, आण आण.
कसलं काय माहित नाही मला, ते बघत होतो तू.
काय बाबा, ती मन बरोबर आहे. लेक नाही तर वर लिहून घ्यावं, सून नाही तर खाऊन घ्यावं. आता खायचा काय प्रश्न नाही सोडा, पण लिहायचं अवघड झाले सगळं. ते तुम्ही मल्टी कलर ओढणी आणलेली, ती ओढणी मी माझ्यापाशी आणून ठेवलेली. मग अशी माझ्या संग भांडून ओढणी घेऊन गेली ती.
आमचा आमचा आनंद आहे, दुसरं काही नाही. काय नाही, ते आणून देते.
मला म्हणली तुला कशाला पाहिजे मला.
माझ्या बायकोनं लगेच आणलेलं नेलीस होय? हा.
बायकोची बायको काय म्हणतात त्याला, बाजू बाजू सॉरी.
हा.
ए पाठवून दे त्याला घेऊन.
त्या एक काम कर, त्या पिशवीत आहे ना वरती काय काय ठेवायचं ते घेऊन जा सगळं.
आधी माझी बायको, मग नंतर तुम्ही.
अगो बाई गो,
माझ्या बायको नेलेलं सगळं आणून दे चल.
कॅमेरा पुढे तेवढं.
आण.
काय बोलतो?
आणि नंतर नाही नेऊन ठेव जा.
बघा हो बघा, त्या पोरीला म्हणतात आधी माझी बायको आणि खायला मला धर सुद्धा नाहीये. बाप लेकाने सुरू केलंय तिकडंच. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. हा दिवस दुसरा दिवस होता आणि आदल्या दिवशी बघितलं तुम्ही पॉपकॉर्न वगैरे खाल्ले. आरूला काय प्रॉब्लेम झाला काय माहीत, डिसेंट्री लागली. दुसऱ्या दिवशी स्कूलला गेला नाही, काय नाही. मी कोरा चहा आणि त्याच्यामध्ये लिंबू पिळून दिलेला होता. हे जवस जे आहे ते आम्ही मार्केटमधून ज्यावेळेला आम्ही कृषी प्रदर्शनाला गेलेलो ना तिथून आणलेलं होतं. ते आज मी बाहेर काढलेलं होतं, कारण दिलं तर कोणी नीट खात नाही.
मधला आहे.
चला खावा ते.
मसाला नाही त्याच्यासारखा.
हां नाही, चव सेमच आहे.
हम्म.
म्हणजे तिथं पण फसवतात म्हणायचं.
हे फक्त नमक मधनं काढलेलं आहे, त्याला मसाला नाही.
आणि ते दिलं तर ते आपल्याला.
मसाला होता त्याला.
हां, आणि लाडू, लाडू काय ना, लाडू नाही नाही, आता सकाळी खायचा असतो या.
हम्म? लाडू संध्याकाळी खायचा असतो, आता नाही. सकाळ सकाळी. सकाळ सकाळी खाल्लं नाही अंग हलत नाही.
अंग घालत नाही का ते लाडू?
हम्म.
उरा बसतो का?
हम्म. जरा हे दे.
काय नाही, ब्रेड बिस्किट काय नसतं आमच्या, संपलं ते ना डोक्यावरच बसतं.
पाणी पाहिजे का प्याला? बॉक्समध्ये बघवलं नाही ना तुला?
काय झालं?
ते होतं ते बॉक्समध्ये बघवलं नाही तुला.
<laughs> बॉक्स घेतला मी काढून,
काय केलं त्याचा?
ठेवणार आहे मी ते. लाडू घ्या, लाडू घ्या.
वापरला तर ठीक आहे, मला नको लाडू.
तुम्ही जसं आता एक वर्ष झालं इकडे आल्यापासून माझे व्हिडिओ बघता, त्याच्यामध्ये मी फुलासाठी खूप हे करत होते की मला फुलं नाही आहेत, फुलं नाही आहेत. म्हणजे एक एक फूल माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. आपण म्हणतो ना की आवड असेल आणि आपली इच्छाशक्ती जर असेल तेवढी तर देव आपली ती इच्छा पूर्ण करतो. खूप छान वाटतं, कारण मी ऑलरेडी 2-2 डबे भरून फ्रीजमध्ये ठेवते, कारण काही फुलं जे आहेत ते पुढं गेल्यानंतर पण हो तुमचे दादाच मला तोडून देतात. म्हणजे काय म्हणायचं आहे की जिथं इच्छाशक्ती तेवढी स्ट्रॉंग असते तिथे छोटी गोष्ट असो मोठी गोष्ट असो ही आपली पूर्ण होते म्हणजे होतेच. मग माझ्या आयुष्यातले सगळे अनुभव जे आहेत ते मला तेच आहेत की जिथं मी इच्छा केलेली आहे ती इच्छा तेवढी स्ट्रॉंग होती की पूर्ण झाली. पण असो, याच्यामागे खूप मेहनत आहे, खूप म्हणजे खूप तुमच्या दादाची मेहनत आहे, माझी काहीही नाही आहे, खरं सांगते प्रामाणिकपणे. कारण तेवढी माती आणणं, तेवढी माती वरती घेऊन स्वतः गेलेले आहेत, कोणीही वर्कर घेतलेला नाही, काही नाही आहे, अगदी ऊन म्हणलेलं नाही, काही म्हणलेलं नाही आहे, तीच मेहनत आहे. देव पूर्ण करतो, पण कधी पूर्ण करतो, कारण आपलं कष्ट, आपली मेहनत जर तेवढी असेल तर त्या देवालाही छोटी इच्छा असो मोठी इच्छा असो पूर्ण करणं गरजेचंच असतं. दार काहीच उघडी ना, वड बघू खोटारडे. मामीला फोन कर जरा.
थांब, मी काढतो. असं ढीग वेळा काढल्या.
कसं काय कडी घालून गेला बरं? जाळी आणि ओढलेलं आहे, कसं दिसायचं. ए शिवानी, किट्टो स्कूलवरून आल्यानंतर आर्यनचं टायमिंग होतं बरोबर 5:30चं, कराटीच्या क्लासला जायचं. म्हटलं स्कूल नाही झाली, थोडंसं डिसेंट्री कमी वगैरे झालेली होती, दवाखाना वगैरे केल्यामुळे ओके झालेलं होता. म्हटलं मम्मी मी कराटीच्या क्लासला जातो. जाता जाता त्याला माहीत पण नाही आहे, त्याच्या लक्षात पण नव्हतं. तो आपला काय केला, जाता जाता बाहेरनं कडी घातला आणि गेला, माहीत पण नाही आहे आम्हाला. <laughs> काय व्हायला लागले काय ग तुला? <laughs> होय ग, ठसकत त्या आर्यनला मारायचं.
किती नशीबवान आहेस.
कशाला?
तुला एवढी हुशार मुलगी जन्माला आली.
बर, हुशार जन्माला आली काय?
मग.
कर कर कर. आणि हे हे संध्याकाळचं टायमिंग होतं. मी बनवत आहे आता पिझ्झा. पिझ्झा बेस जो आहे तो आपल्याला डीमार्टमध्ये मिळून जातो. बाकी हे सॉस वगैरे सगळे जे आहेत, कारण कधी कधी मी मंचुरी बनवते, कधी सँडविच बनवते, म्हणजे बाहेरचं कुठलंही काही असू दे आम्ही आणत नाही. अशा पद्धतीनं घरामध्येच बनवलं जातं. आणि एक सांगते की घरामध्ये कधीही बनवलं तर जास्त क्वांटिटीमध्ये बनतं आणि आपले पैसे खूप सेव्ह होतात. बाहेरून जर आपण पिझ्झा ऑर्डर केला तर त्याचा रेट आणि घरात बनवण्याचा निम्म्यापेक्षा जास्त फरक पडतो. मनसोक्त आणि पाहिजेल तेवढं आपण आपल्या हिशोबाने प्रमाण कमी जास्त करू शकतो. असो मी एअर फ्रायरमध्ये लावलेलं आहे. मायक्रोवेव्ह ओव्हन वापरते का? तर हो, कधीतरी असं वाटलं तर कधीतरी. तो खूप म्हणतात ना की ह्यानं घेतलेला आहे, कारण तुमचे दादा घेईना झालते, तुला कशाला पाहिजे मायक्रोवेव्ह, तू काय करत नाही. पण कधी कधी आपले बिस्किट वगैरे कुकीज जे असतात त्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सगळं शेअर केलेलं आहे. इकडे आल्यापासूनच माझा वापर कमी झालेला आहे, कारण तेवढा वेळ नसतो. आणि तिथे मी बऱ्यापैकी ज्या काही गोष्टी आहेत ते केलेल्या. अजून एक सांगायचं होतं की खूप साऱ्या जणींच्या कमेंट स्वामी समर्थांच्या गुरुवार सोबत पारायण ह्या संदर्भात आहेत. तर येत्या 2 दिवसामध्ये मी तुम्हाला तो व्हिडिओ शेअर करणार आहे, कारण येणाऱ्या गुरुवारपासून मी आपल्या स्वामींचे जे गुरुवार आहेत ते पण सुरू करणार आहे आणि सोबत वैभवलक्ष्मीचं करणार होते ह्याच गुरुवार शुक्रवारपासून, पण थोडंसं ते म्हणतात ना इकडं सुतक आलं तिकडं सुतक आलं, त्यामुळे ते राहून गेलेलं होतं. पण मी करणार आहे. अपडेट एवढ्यासाठी देते की माझ्यासोबत ज्या कोणी ताई करणार आहेत त्या जरूर, कारण उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वामी समर्थांचं स्वामी चरित्र सारामृत किंवा कुठलाही ग्रंथ कुठे मिळेल त्या ताईंचा मी नंबर देणार आहे. आजच दिला असता, पण जिथे मी नंबर मागितलेला आहे त्यांचा माझा कॉन्टॅक्ट झाला नाही, अन्यथा मी आजच देणार होते. पिझ्झा जो आहे तो 180 डिग्रीवरती जवळजवळ 15 मिनिटांसाठी तो ऑप्शन असतो. आणि तुम्ही जर घेणार असाल तर एअर फ्रायर जरूर घ्या.
मायक्रोवेव्ह ओव्हनपेक्षा. असो, आजचा व्हिडिओ छोटा आहे, त्यासाठी मनापासून आभारी. जाता जाता लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.